नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत ही मोत्याची फुले किंवा रांगोळी. तुम्ही ही फुलं देवासमोर मांडू शकता किंवा संक्रांतीच्या वाणासाठीही देऊ शकता. चार पाच जर फुलांचा सेट केला तर गिफ्ट म्हणूनही याचा उपयोग छान होतो. चला तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. हे पाच नंबरचे मोती आहेत, आकाशी कलरचे, प पांढऱ्या कलरचे, तंगूस, कात्री आणि सुई. सुईमध्ये दोरा ओवून घ्यायचा, शेवटी त्याला गाठ अशी गाठ मारून घ्यायची. आणि मी असे पाच मोती सहा मोती घालून घेतलेले आहेत. हे सहा मोती घे घालून घ्यायचे आणि जो शेवटचा मोती आहे त्याच्यामधनं सुई उलट्या दिशेने काढून घ्यायची. आता हे आपण काय करू, सगळ्याच मोत्यातनं सुई बाहेर काढू, म्हणजे हे सर्कल आहे ते फिट किंवा घट्ट बसते. असे मी सगळ्या मोत्यातनं पुन्हा एकदा सुई फिरवून घेतलेली आहे. आता सुईमध्ये पाच निळ्या आकाशी कलरचे मोती घ्यायचे. हे पाच आकाशी कलरचे मोती घ्यायचे. आता ज्या मोत्यामध्ये वायर दिसते त्याच्या त्याच मोत्यामधून पण विरुद्ध दिशेने सुई काढायची. लगेचच त्याच्या पुढच्या शेजारचा जो मोती आहे त्याच्यातनं पण सुई बाहेर काढून घ्यायची. म्हणजे असं सहाचं एक तिथे एक सर्कल तयार होईल. तर सुईमध्ये पुन्हा चार कलरचे मणी ओवून घेतलेत आणि आपण आता जे ज्या ज्या मोत्यामधनं सुई बाहेर आहे त्याच्या शेजारीच आपण काय केलेलं आहे, ह्या कलरच्या मोत्यांचं निळ्या आक आकाश कलरच्या मोत्यांचं एक सहा मण्यांचं एक सर्कल तयार केले. त्याच्यातला हा हा मणी जवळचा मणी घ्यायचा, त्याच्यातनं सुई बाहेर काढायची. इथं वायर आहे त्याच्या शेजारीच्या मण्यातनं आकाशी कलरच्या मधनं हे वायर बाहेर काढायचे. आता पुन्हा हा हा जो मणी आहे ह्या सर्कलचा तो मणी आणि त्याच्या जवळचा जो मणी आहे आता आपण ह्या ह्याच्यातनं सुई बाहेर काढली, लगेच त्या जवळच्याच मोत्यातून पण सुई बाहेर काढून घ्यायची, म्हणजे हे दुसरं सर्कल तयार होत आहे. हे असं दुसरं सर्कल. पुन्हा सुईमध्ये चार कलरचे मोती घ्यायचे. हे चार मोती घेतलेले आहेत. आत्ता सेम आत्तासारखीच प्रोसेस करायची. ह्या त्याच्या जवळच्या ह्या मण्यातून इथल्या ही सुई बाहेर काढायची, त्याच्या जवळच्याच लगेच ह्या म्हणजे आत्ताचा जो आपण सर्कल जिथं करतोय त्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून, म्हणजे असं आपण एकूण तीन मोत्यातून सुई बाहेर काढली. हा निळा, हा निळा, हा पांढरा आणि हा पांढरा अशा तीन मोत्यातून सुई बाहेर काढलेली. आता सेम आत्तासारखीच प्रोसेस तयार करायची. ही चार मणी घेऊन सहाचे गोल राऊंड करून घ्यायचा. आता मी तुम्हाला शेवटचं कसं करायचं ते दाखवते. आता शेवटचा राऊंड करताना आपली आता हे दोर आपण काय करतो, ह्या मण्यातनं सुई बाहेर काढतो. आता त्याच्या शेजारचाच हा जो मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची. आता आपल्याकडे किती मणी आहेत, एक दोन तीन. आपण सहाचे सगळीकडे सर्कल तयार केले, म्हणजे आपल्याला आणखीन तीन मणी कमी आहेत, म्हणून तीन मणी घ्यायचे कलरचे. हे तीन कलरचे मणी घेतलेत आपण आणि हे तीन हा अलीकडच्या ह्याच्यातून पुन्हा हा मधला पांढरा आणि हा जो आता जिथं वायर आहे त्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुई आपण ह्या इथं हा जो षटकोन आहे त्या षटकोनाच्या मधल्या मोत्यात आणायची सुई. या आपण मधील मोतीच आपला दोरा आलेला आहे. आता सुईमध्ये दोन पांढरे, एक आकाशी कलर आणि दोन पांढरे असे एकूण पाच मोती घ्यायचे. आणि आता आपली जिथं वायर आहे त्याच मोत्यातनं ह्या सुई बाहेर काढायची.
त्याच्या पुन्हा जवळच्या दोन मोत्यातून लगेच सुई बाहेर काढायची. जे आपण इथून ह्या शेजारच्या दोन्हीमधनं लगेच सुई बाहेर काढलेली आहे. आता सुईमध्ये तीन पांढरे मोती घेतलेत आणि हा जो इथला जो आहे हे एक, दोन आणि तीन, म्हणजे हे दोन पांढरे आहेत, त्या पांढऱ्यातल्या खालच्या मोतीतनं सुई बाहेर काढायची आणि हे आत्ताचे जे खालचे दोन होते त्याच्यातून सुई बाहेर काढायची. सेम ले हा जो कॉर्न हा पुढचा जो षटकोन आहे त्याच्या षटकोनमधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. म्हणजे आपण ह्या पांढऱ्या मोत्यातनं काढली, पुन्हा ह्या खालच्या दोन निळ्यातनं आणि ह्या इथल्या ह्या निळ्यातून सुई बाहेर काढली. आता सुई सुईमध्ये दोन पांढरे, एक आकाश आणि एक पांढरा मोती घेतलेला आहे. आपल्याला सहा सहाचं प्रत्येक ठिकाणी सर्कल तयार करायचं आहे. आता इथं हा एक पांढरा आणि हा निळा अशा आधी दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि पुन्हा लगेचच हे शेजारचे मधले जे दोन आहेत त्याच्यातून पण सुई बाहेर काढायची. आता पुन्हा इथं एक, दोन, तीन हे तीन आहेत. आता तीन पांढरे मोती घ्यायचे. तीन पांढरे घेतलेत. आता ह्या पांढऱ्यातून ह्या खालच्या दोन कलरच्या मोतीतून आणि पुन्हा पुढचा एक हा जो आहे ह्या षटकोनाचा मधला, तिथं तिथं मात्र एकदाच काढायची सुई, एकातनंच काढायची सुई बाहेर. हे असं. आता पुन्हा दोन पांढरे, एक निळा आणि एक पांढरा मोती घ्यायचा. दोन पांढरे, एक निळा आणि एक पांढरा असे चार मोती घेतले. ह्या पांढऱ्यातून, ह्या एका निळ्यातून आणि पुढच्या दोन पांढऱ्यातून सुई बाहेर काढायची.
आता हे मी हे सगळं आता इथं पूर्ण करून घेते. आता शेवटी कसं करायचं ते दाखवते तुम्हाला. हे बघा मैत्रिणींनो, आता इथं आपल्या इथं इथं शेवटचा राऊंड चालू आहे. हा या दोन निळ्यातून काढायचे. या दोन निळ्यातून सुई बाहेर काढल्यानंतर हा शेजारचा जो पांढरा आहे त्याच्यातून पण सुई बाहेर काढायची. सुईमध्ये दोन मोती घ्यायचे आणि हा जो खालचा आहे पांढरा, त्या पांढऱ्यातून नंतर ह्या दोन निळ्यामधून सुई फिरवून घ्यायची. आपल्याला सुई ह्या निळ्यामध्ये आणायची, आपण सुई फिरवून घेऊ. आता बघा सुई इथं इथं आली आपली सुई. सुईमध्ये दोन पांढरे, एक निळा आणि दोन पांढरे असे पाच मोती घ्यायचे आणि ह्या ज्या निळ्या मोतीमध्ये आपली वायर आहे ते त्याच मोत्यामधनं पण उलट दिशेने काढून घ्यायचं. आता पुन्हा पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पुन्हा सुईमध्ये तीन पांढरे मोती घ्यायचे आणि हा जो खालचा मोती आहे त्यातून आणि ह्या पुढच्या ह्या दोन पांढऱ्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. आता या दोन पांढऱ्यातून काढली की लगेच पुढच्या ह्या दोन पांढऱ्यातून पण सुई बाहेर काढून घ्यायची. अशी आली. पुन्हा तीन पांढरे मोती घ्यायचे. तीन पांढरे मोती घेतले हे. आता हे खालचा पांढरा आणि हे दोन खालील पांढरे, या खालच्या दोन पांढऱ्यातनं काढले की पुढच्या लगेचच या निळ्या मोत्यातून पण सुई बाहेर काढून घ्यायची.
आता सुईमध्ये दोन पांढरे, एक आकाशी आणि एक पांढरा असे चार मोती घ्यायचे आणि आपल्याकडे हे दोन आहेत, इथला हा कलर आकाशी मोती आणि हा पांढरा मोती असे दोन, म्हणजे सहा मोती झाले. सहा मोतीचे एक सर्कल तयार करून घ्यायचं इथं हे की पुन्हा या पुढच्या दोन पांढऱ्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची. आता पुन्हा तीन पांढरे घ्यायचे, हे सर्कल पूर्ण करायचं, पुढं तीन पांढरे घ्यायचे, एक सर्कल पूर्ण करायचं. फक्त इकडं लक्षात ठेवायचं की ह्या कॉर्नरचा मोती आला की तिथं मात्र काय करायचं आहे, असं त्याच्यासमोर म्हणजे दोन पांढरे घालायचे आणि एक कलरचा मोती घालायचा. इथं मात्र चार मोती घालायचे, मध्ये सगळीकडं तीन तीन घालायचे. तर मी सगळं पूर्ण करून घेते, शेवटी इथं कसं करायचं ते दाखवते तुम्हाला. आता आपलं शेवटचं सर्कल तयार करायचं आहे. ह्या निळ्यामधून आपली सुई आल्यानंतर हे खालचे दोन पांढरे जे मोती आहेत त्यातून सुई बाहेर काढायची. नंतर हा जो पुढचा मोती आहे ह्या सर्कलचा, हा खालचा, त्यातून पण सुई बाहेर काढायची. ह्या खालच्या पांढऱ्यामधून सुई बाहेर काढायची. आता इथं एक दोन तीन चार आहेत, आपल्याला सहाचं सर्कल तयार करायचं म्हणजे दोन पांढरे मणी घ्यायचे. दोन पांढरे मोती घेतले. आता हे ह्या पांढऱ्या ह्या खालच्या चारही पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आणि आता सुई ह्या इथं आणायची, ह्या निळ्या मोत्यात आणायची इथल्या. नंतर सुईमध्ये तीन मोती होऊन घ्यायचे. आता इथं आपली आपला हा दोरा आहे तो हा निळ्या मोत्यात आहे, तर त्याच निळ्या मोत्यातून उलट्या दिशेने काय सुई बाहेर काढून घ्यायची. म्हणजे हे एक असं चारचं फूल तयार होतं. आता इथं हे पांढरे मोती किती आहेत टोटल, एक दोन तीन चार पाच सहा आहेत, सहा आहेत. तर इकडे दोन सोडायचे, तिकडे दोन सोडायचे आणि मधल्या दोन मोत्यामध्येच आपल्याला फूल तयार करायचे. तर हे पहिले दोन पहिले दोन पांढरे मोती त्यातनं दोरा बाहेर काढून, नंतर दुसरे दोन मोती आहेत त्यातनं पण सुई बाहेर काढून त्या दोन म्हणजे ह्या दोन आणि ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता सुईमध्ये तीन मोती घेतलेत, पांढरे तीन मोती घेतलेत आणि ह्या जे मधले दोन आहेत त्या दोन्ही मोत्यातून सुई बाहेर काढायची. दोन्ही मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. म्हणजे असं पाचचं एक सर्कल तयार होईल. आता सुई ह्या मधल्या मोत्यात घ्यायची, म्हणजे आपण इथल्या एका मोत्यातनं आणि ह्या दुसऱ्या दोन आपण सुई अशी मधल्या मोत्यातून काढून घेऊ. हे असे मधल्या मोत्यातून सुई बाहेर आली. आता तीन आकाशी कलरचे मोती घ्यायचे. हे तीन आकाशी कलरचे मोती घ्यायचे. आता ज्या मोत्यातून दोरा आहे त्याच मोत्यातून पण उलट्या दिशेने सुई काढून घ्यायची. हे असे सुई काढले. आता आपण हे हे दोरा असं सगळा फिरवून इथल्या मोत्यामध्ये आणायचा. हे असे तीन मोती घेतलेत. आता इथं ह्या मोत्यामध्ये वायर आहे, त्याच्यामधूनच सुई बाहेर काढायची आणि चारचे एक फूल तयार करून घ्यायचं. आता पुन्हा सुई इथले दोन आणि इथले दोन असे चार मोत्यातून बाहेर काढायचे. पुन्हा तीन मोती घ्यायचे. इथं पाचचं फूल तयार करायचं. मधले दोन जे आहेत त्याच्यावरच फूल तयार करायचं, म्हणजे त्याच्यातून मधल्या दोनमधनंच सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा सुई या मधल्या मण्यात घ्यायची. पुन्हा तीन आकाशी कलरची मोती घेतली. पुन्हा ह्याच हा जिथं वायर आहे तिथनंच सुई अशी उलट्या दिशेने काढून घ्यायची.
हे असं पुन्हा इथे एक मध्ये सर्कल तयार. पुन्हा हे हा दोरा इथनं जसा फिरवून इथल्या ह्याच्यामध्ये आणायचा. तिथं तीन मोती घ्यायचे, चारचं एक सर्कल तयार करायचं. पुन्हा इथं आधी पाचचं करायचं, पुन्हा हे छोटं तीनचं असं च सर्कल तयार करायचं. हे मी सगळं पूर्ण तयार करून घेते आणि तुम्हाला फूल दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, हे फूल असे दिसेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Priti's Creations या चॅनलला सबस्क्राईब करा. चल चला भेटूया पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओसह.